रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाला सगळ्यात मोठा हादरा बसलाय. जयंत पाटलांचे भाऊ आणि माजी आमदार pandit patil यांचा आज भाजपात प्रवेश झालेला आहे. शिवाय माजी मंत्री मीनाक्षी पाटील यांचा मुलगा आस्वाद पाटील सुद्धा भाजपवासीय झालेत. रवींद्र चव्हाणांनी रायगडमध्ये ही सगळ्यात मोठी खेळी केल्याचं मानलं जात आहे. पक्षप्रवेश होताच पंडित पाटलांनी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस ही मुख्य नदी आहे म्हणून मी भाजपात आलोय अशी प्रतिक्रिया दिलेली आहे.
शेतकरी कामगार पक्ष हा प्रमुख पक्ष आहे आणि जयंत पाटील हे दिग्गज नेते आहे. पक्षाला असे धक्के बऱ्याच वेळा मिळाले, पण पंडित शेठ हा फुल टाइम काम करणारा, राजकारण करणारा व्यक्ती आहे. मी बिझनेस सांभाळून राजकारण करत नाही. मी आज गेली पाच सहा वर्ष मी सत्तेपासून दूर होतो, तरी पण माझी एवढी लोकप्रियता आहे, ही झाकी आहे. हर पिक्चर बाकी आहे.